सोलापूर शहरातील एक नामवंत आणि एकशे बारा वर्ष पूर्ण झालेल्या या श्री चतुरबाई श्राविका विद्यालयाची स्थापना क्षुल्लिका राजुलमती माताजींनी एकोणीसशे बारा साली केली. मुलींना शिक्षण मिळावे, समाजात मानाचे स्थान मिळावे या उद्देशाने सुरू झालेल्या या शाळेचे पंडिता पद्मश्री सुमतीबाई शहा यांनी वटवृक्षात रूपांतर केले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या एकाच ध्येयाने संस्थेचे विश्वस्त स्वर्गीय विद्युल्लता शहा, स्वर्गीय रतनचंदजी काकाजी, श्री हर्षवर्धन शहा, श्री यतीन शहा, सौ अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, श्री अतुल शहा, देवई शहा, दीप्ती शहा यांनी अत्याधुनिक अशा सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, ज्यांचा सर्व विद्यार्थी लाभ घेत आहेत. नर्सरीपासून सेमी इंग्रजी माध्यमातून शिक्षणाची सोय, विविध शैक्षणिक सॉफ्टवेअर व ई क्लासद्वारे अध्ययन अध्यापन, इयत्ता पहिलीपासून संगणक शिक्षणाची सोय, इयत्ता पहिली ते चौथी स्कॉलरशिप, एम टी एस, विविध स्पर्धा परीक्षांचे जादा तास व मार्गदर्शनाची सोय, खेळ, योगासन, संगणक यासाठी विशेष शिक्षकाची नेमणूक, शालेय परिसर व वर्ग सी सी टी व्हीच्या निगराणीत, विद्यार्थ्यांसाठी खास ग्रंथालयाची व मिनरल वॉटरची सोय, विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी बाल सांस्कृतिक मंचद्वारे विविध स्पर्धांचे आयोजन, प्रशस्त क्रीडांगण, आनंददायी बाग व अनुभवी प्रशिक्षित शिक्षक वर्ग. शैक्षणिक उपक्रम. शाळेने आजवर अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत मुलांचा शैक्षणिक विकास साधला आहे. कृतीयुक्त वाचन विकास कार्यशाळा. कमी कालावधीत मुलांना वाचन, श्रुतलेखन कसे शिकवावे या संदर्भात आदर्श शिक्षक श्री किरण बाबर सर यांनी विशिष्ट पद्धत विकसित केली आहे. शाळेतील शिक्षक ही पद्धत गेल्या काही वर्षापासून वापरत आहेत. शिक्षण सप्ताह. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. यामध्ये अध्ययन अध्यापन दिवस, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य दिवस, पर्यावरण संवर्धन दिवस व समुदाय सहभाग दिवस असे विविध दिन साजरे करण्यात आले.
शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शाळेत शिक्षक दिन विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यामध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी एक दिवस संपूर्ण शाळेचे नियोजन केले. वर्ग अध्यापन करणे, सुट्टीची घंटा देणे, शालेय पोषण आहाराचे वाटप करणे यासारखी शाळेची सर्व कामे मुलांनी आनंदाने केली. काही वर्गात भेटकार्ड बनवणे, भाषण पाठांतर, निबंध लेखन असे उपक्रम घेण्यात आले. आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा वाबळेवाडी व जालिंदरनगर शाळेस भेट. जागतिक दर्जाचे मूल तयार करण्याचे आव्हान समर्थपणे पेलणारी, जागतिक दर्जाचे शिक्षण देणारी वाबळेवाडी व जालिंदरनगर शाळा या शाळेस विद्यालयातील शिक्षकांनी भेट देत तेथील शाळेची रचना, अभ्यासक्रम नियोजन, विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, पालकांचा सहभाग, पर्यावरणात्मक उपक्रम यांची माहिती घेतली. स्वर्गीय हिरुबाई निंबर्गीकर ग्रंथालय दत्तक शाळा. स्वर्गीय हिरुबाई निंबर्गीकर ग्रंथालयाने शाळेस दत्तक घेतले असून त्या अंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना सभासद करून घेतले आहे. दर आठवड्यातील एक तासिका वाचनालयात विद्यार्थ्यांना वाचन करण्यास पुस्तके उपलब्ध करून दिली जात आहेत. वाचन दिन. ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त शाळेत वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. यावेळी मुलांना विविध पुस्तके वाचण्यासाठी दिली जातात. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रश्नमंजुषा आयोजित केली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांना महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर आधारित माहिती, भाषणे ऐकवली गेली व त्यावर आधारित काही प्रश्न विचारण्यात आले. अचूक उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्याला बक्षिसे देण्यात आली. शालेय स्पर्धा. स्पर्धेचे महत्त्व जाणून प्रत्येक विद्यार्थ्याचा स्पर्धेतील सहभाग वाढवण्यासाठी विद्यालयाने एका अभिनव उपक्रमाची सुरुवात केली. तो उपक्रम म्हणजे बाल सांस्कृतिक मंच. शालेय व्यवस्थापन समिती व पालकांनी स्थापन केलेल्या या मंचद्वारे प्रत्येक महिन्यात वर्गवार स्पर्धेचे आयोजन केले जाते. यात विद्यालयातील सर्व विद्यार्थी सहभागी होतात. प्रत्येक वर्गातील प्रथम तीन यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात येते. या अंतर्गत रंगभरण, चित्रकला, रांगोळी, भेटकार्ड बनवणे, स्पेलिंग पाठांतर, पाढे पाठांतर, गीत गायन, नृत्य स्पर्धा, क्रीडा स्पर्धा इत्यादींचा समावेश केला जातो. तसेच या अंतर्गत श्राविका गौरव पुरस्कार, आदर्श माता पिता पुरस्कार, वाचकवीर पुरस्कार दिले जातात. स्पर्धा परीक्षा. स्पर्धेच्या युगात मुले आत्मविश्वासाने वावरावी यासाठी शाळा अनेक स्पर्धा परीक्षांचे आयोजन करते. जादा तास घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते. तसेच याविषयी सभेच्या माध्यमातून पालकांना देखील मार्गदर्शन करते. आजवर विद्यालयाचे अनेक विद्यार्थी यामध्ये यशस्वी झाले आहेत. इयत्ता पहिली, कृष्णा श्रीकांत दराडे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात पहिला, एम टी एस ऑलिम्पियाड राज्यस्तरीय गोल्ड मेडल, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात पहिला. सई रोहित उबाळे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात तिसरी, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात पाचवी.
Veershri Prakash Shinde, M T S Olympiad राज्यस्तरीय gold medal, International Maths Olympiad medal of distinction, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात सहावा. स्वरा नवनाथ भोसले, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात दुसरी, International Maths Olympiad medal of distinction. Surya Prasad Ghule, Maths Genius Olympiad gold medal, International Maths Olympiad gold medal. Vishwabhushan Anil Mhaske, Maths Genius Olympiad silver medal, International Maths Olympiad medal of distinction, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात तिसरा. आरोही तानाजी Marnur, International Maths Olympiad gold medal. Om Shivyogi Nimbane, International Maths Olympiad gold medal. Swasti Mangesh Kulkarni, International Maths Olympiad gold medal. Krishnali Sudarshan Katkar, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात चौथी. इयत्ता दुसरी. तनिष्का मेघराज वडणे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा राज्यात पाचवी. अद्वैत सिद्धलिंग चाबुकस्वार, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात पहिला. प्रांजल अमोल खंडागळे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात दुसरी. ओम रामदास मोहोळकर, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात दुसरा. प्रतीक प्रज्योत खंदारे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात दुसरा. गौरवी गणेश धनवटे, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात तिसरी, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात तिसरी, एम टी एस जळगाव केंद्रात पहिली. वरद सिद्धेश्वर नकाते, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात दुसरा. आर्यन नितीन खराडे, एम टी एस जळगाव केंद्रात तिसरा. Swaranjali Vitthal Maske, International Maths Olympiad gold medal. Ishant Anand Bele, International Maths Olympiad gold medal. Padmanabh Mukesh Kulkarni, International Maths Olympiad gold medal. Bhavarth Ganesh Pandit, International Maths Olympiad gold medal. Shauryapratap Shivaji Bhosale, International Maths Olympiad gold medal. Shrutika Machhindra Mane, International Maths Olympiad gold medal. Ishwari Vinod Vibhute, International Maths Olympiad gold medal. इयत्ता तिसरी. अमृता शिवयोगी निंबाने, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात तिसरी, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात पाचवी. राजवीर महेश क्षीरसागर, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा जिल्ह्यात नववा, International Maths Olympiad gold medal. Rajveer Dilip Mane, Maths Genius Olympiad gold medal. Bhumi Rohan Khune, Maths Genius Olympiad silver medal. Aarav Ganesh Nandwate, International Maths Olympiad gold medal. Shirisha Girish Bhandekar, International Maths Olympiad gold medal. Swara Avinash Gaikwad, International Maths Olympiad gold medal. Devansh Laxman Korke, International Maths Olympiad gold medal. इयत्ता चौथी. अयान हरुण तांबोळी, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात दुसरा, International Maths Olympiad gold medal. Surabhi Santosh Dalvi, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात तिसरी. विवेक गोपाळ जाधव, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात पाचवा.
Shreyas Nitin Thackeray, International Maths Olympiad gold medal. Rajvardhan Vijay Jagtap, International Maths Olympiad gold medal. Riddhi Jyotiram Shinde, International Maths Olympiad gold medal. वक्तृत्व व पाठांतर स्पर्धा. विविध संस्थांद्वारे आयोजित करण्यात येणाऱ्या वक्तृत्व व पाठांतर स्पर्धेमध्ये शाळा हिरिरीने भाग घेते. यासाठी मुलांची योग्य प्रकारे तयारी करून घेते. शांतिसागर स्पर् वक्तृत्व स्पर्धा फंड यांच्यातर्फे आयोजित स्पर्धेतील काही यशस्वी विद्यार्थी. बालमंदिर: तनुश्री अमर बसवंती पहिला क्रमांक, अवनी बाहुबली काटकर दुसरा क्रमांक, खुशी अनिल गायकवाड दुसरा क्रमांक, निधी नितीन जानराव तिसरा क्रमांक. इयत्ता पहिली: वीरश्री प्रकाश शिंदे पहिला क्रमांक, राजवीर नितेश भोसले पहिला क्रमांक, आरव बिरू खांडेकर दुसरा क्रमांक. इयत्ता दुसरी: नीलकंठ अण्णासाहेब गवळी भोसले पहिला क्रमांक, वेदिका बालाजी भोसले दुसरा क्रमांक, समीक्षा शशिकांत कोलते तिसरा क्रमांक, प्रणाली सिद्धार्थ कांबळे तिसरा क्रमांक. इयत्ता तिसरी: अमृता शिवयोगी निंबाने पहिला क्रमांक, प्रणम्या तेजस सावळे पहिला क्रमांक, राजवीर महेश क्षीरसागर दुसरा क्रमांक, प्रणव सिद्धार्थ कांबळे तिसरा क्रमांक, शिरीषा गिरीश भांडेकर तिसरा क्रमांक. इयत्ता चौथी: रिद्धी ज्योतिराम शिंदे पहिला क्रमांक, श्रिया सतीश शिंदे दुसरा क्रमांक, विश्व योगेश कांबळे तिसरा क्रमांक. सोनामाता शिक्षण संकुल सोलापूर तर्फे आयोजित वक्तृत्व पाठांतर स्पर्धेत इयत्ता पहिलीमधील सूर्याप्रसाद घुले याने प्रथम क्रमांक मिळवला. माहेश्वरी विद्याप्रसारक मंडळ पुणे व दमानी विद्या मंदिर सोलापूर यांच्यातर्फे आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेत रिद्धी ज्योतिराम शिंदे हिने उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. सन्मती ज्ञान प्रसारक मंडळ सोलापूर यांच्या वतीने परमपूज्य प्रज्ञाश्रमण आचार्य श्री एकशे आठ देवनंदीजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित पाठांतर स्पर्धेत बालमंदिर गटात तनुश्री अमर बसवंती हिने तिसरा क्रमांक मिळवला, तर इयत्ता पहिलीमधून सूर्याप्रसाद घुले याने दुसरा क्रमांक मिळवला. उपक्रमशील शाळा पुरस्कार. डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद सोलापूर तर्फे आयोजित क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मृतिदिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील उपक्रमशील शाळा पुरस्कार शाळेस प्राप्त झाला. क्रीडाविषयक उपक्रम. भव्य क्रीडांगण, अनुभवी व तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्या माध्यमातून विद्यालयात योगासन, क्रिकेट, डॉजबॉल, लंगडी, खो खो, कबड्डी, मानवी मनोरे, रस्सीखेच यासारख्या खेळाचे प्रशिक्षण दिले जाते. वार्षिक क्रीडा स्पर्धा. वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन विद्यालय दरवर्षी करते. यावर्षी स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ससाहित्य कवायत, संचलन, लेझिम, मानवी मनोरे, योगासन यांचे चित्तथरारक सादरीकरण करण्यात आले. वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धा घेऊन पारितोषिक देण्यात येतात. याशिवाय विविध आंतरशालेय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले जाते. विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी. जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा. जिल्हा योग परिषद, योग साधना मंडळ व इनरव्हील क्लब सोलापूर यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत विद्यालयातील सातशे पंधरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्वाधिक सहभागाबद्दल शाळेचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी आंतरशालेय सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेत मुलींच्या संघाने पहिली ते चौथी गटातून दुसरा क्रमांक पटकावला, तर वैयक्तिक जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत अमृता शिवयोगी निंबाने हिने उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. कलाविषयक उपक्रम. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांना आपले कलागुण सादर करता यावेत यासाठी विविध कार्यक्रम व स्पर्धा यांच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळतर्फे आयोजित देशभक्ती गीत गायन स्पर्धेत विद्यालयाच्या समूहाने तिसरा क्रमांक मिळवला. सन्मती ज्ञान प्रसारक मंडळतर्फे आयोजित समूह नृत्य स्पर्धेत विद्यालयाने तिसरा क्रमांक मिळवला. स्नेहसंमेलन. विविध कलागुणांची जोपासना करणे आणि सामाजिक बांधिलकीची जपवणूक करण्यासाठी शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचे आयोजन मोठ्या थाटात केले जाते. सर्वाधिक विद्यार्थी सहभागी होत विविध सांस्कृतिक व समाज प्रबोधन करणारे कार्यक्रम यावेळी सादर केले जातात. सहल. मुलांच्या खेळण्या बागडण्यासोबतच काही नवीन शिकायला मिळण्याची संधी म्हणजे शैक्षणिक सहल. गतवर्षी मुलांनी shower and tower water park Hipparga येथे जाऊन खूप सारी मौज मजा केली. यावर्षी अभिषेक मळा या कृषी पर्यटन केंद्रात सहाशे अठरा विद्यार्थ्यांनी भेट दिली. शेतीविषयक माहिती जाणून घेतली व हुरड्याचाही आनंद घेतला. सुमती कला विज्ञान संस्कृती प्रदर्शन. शाळेने कला व विज्ञान प्रदर्शनासोबतच संस्कृती प्रदर्शन भरवले. त्याद्वारे विद्यार्थ्यांना विविध कलागुण सादर करण्याची संधी मिळाली. या प्रदर्शनात नृत्य, रामायण नाट्यप्रसंग, चंद्रयान मोहीम, विविध प्रयोग, वेगवेगळ्या राज्यांची संस्कृती, कलाकुसरीचे साहित्य, आपत्ती व्यवस्थापन, सामाजिक बांधिलकी, घर ही शाळा, परिसरातील वनस्पती, स्वदेशी आग्रह, सण व संस्कृतीची ओळख इत्यादी विषय विद्यार्थ्यांनी कृतीयुक्त सादर केले. सांस्कृतिक उपक्रम. रक्षाबंधन, आषाढी एकादशी दिंडी, गुरुपौर्णिमा, नागपंचमी, गुढीपाडवा, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन, पाठ्यपुस्तक वितरण व नवागतांचे स्वागत, दीपावली भोजन यासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. विद्यालयाने आपले वेगळे असे वैशिष्ट्य जपले आहे ते या सांस्कृतिक उपक्रमातूनच. संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचे विद्यालयाचे काही प्रयत्न. हरिस्मृती. विद्यालयात साठ वर्षापूर्वी घडलेली एक वाईट घटना. अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी वाढदिवस साजरा करणाऱ्या इयत्ता दुसरीतील विद्यार्थी हरिप्रसाद उपाध्ये याचा खेळताना बांधकामासाठी आणलेल्या पाण्याच्या टाकीखाली सापडून दुर्दैवी अंत झाला. तेव्हापासून दरवर्षी विद्यालयात उपाध्ये परिवाराकडून गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात येते. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येतो. हरीच्या स्मृतिप्रित्यर्थ उपाध्ये परिवाराने बांधलेल्या पाण्याच्या टाक्यातून आजही हजारो विद्यार्थी आपली तहान भागवत आहेत. क्षमावली. मदन अहंकाराला दूर सारून सहिष्णुतेच्या भक्कम आधारावर मैत्रीचे महल उभं करण्याचे महान पर्व म्हणजे क्षमावली. श्राविका संस्थेच्या संचालिका सुश्री विद्युलता शाह व माजी शिक्षिका अनंतमती शाह यांच्या प्रेरणेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सुरू झालेला हा उपक्रम आज तागायत अखंडपणे सुरू आहे. अनेक दानशूर व क्षमाप्रिय दातारांच्या देणगीतून क्षमावली दिनाचा फंड सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इतका झाला असून दरवर्षी यातून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला जातो. चतुरश्री आनंद जत्रा. बालकांच्या आनंदाला उधाण येते ते जत्रेमध्ये. मग शाळेने देखील बालदिनाचे औचित्य साधत शाळेत आनंद जत्रा भरवली. यावेळी शाळेला जणू जत्रेचे स्वरूप आले होते. जम्पिंग बलून, मेरीगो राऊंड, घोडसवारी, इलेक्ट्रिक बाईक राईड, मनोरंजक खेळ आणि भरपूर सारी धमाल यावेळी मुलांनी अनुभवली. सामाजिक उपक्रम. शाळा काही सामाजिक उपक्रम राबवत आहे. यामध्ये वृक्षारोपण, फटाकेमुक्त दिवाळी, गरीब विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत अशा सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांचा विकास साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. असेच काही खास सामाजिक उपक्रम. एक मूल एक झाड या अंतर्गत शाळेच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीच्या पालक व विद्यार्थ्यांना तुळशीचे रोप भेट देऊन शाळेने आरोग्य व पर्यावरण जपा हा संदेश दिला. चतुरश्री बालपरिषद. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क हे कर्तव्य देखील आहे हा संदेश महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शाळेमध्ये मुलांच्या निवडणुका घेण्यात आल्या. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेत मतदानाचा हक्क बजावला व लोकशाहीची ओळख करून घेतली. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे निवडणुकीचे सर्व काम हे विद्यार्थ्यांनीच पाहिले. या निवडणुकीत शाळेतील शिक्षक व पालक प्रतिनिधी यांनी तर भाग घेतलाच, तसेच संस्थेचे विश्वस्त व शासकीय अधिकारी यांनी देखील मतदान करून उपक्रमाला प्रतिसाद दिला. आमच्या या उपक्रमाची दखल प्रसिद्ध वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांनी देखील घेतली. आमच्या प्रत्येक उपक्रमाला विद्यार्थीभिमुख करण्यासाठी संस्थेचे विश्वस्त मंडळाचे बहुमोल मार्गदर्शन मिळत आहे. तसेच तुम्हा पालकांचे देखील भरघोस असे सहकार्य मिळत आहे. आपल्या सहकार्याबद्दल शतशः आभार. धन्यवाद.